नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर आता नवी संक्रांत आलेली दिसते. जानेवारी महिन्याची जी संक्रांत होती तेव्हा शेतकऱ्यांच्या वर कर्जाची असलेली संक्रांत दूर होईल अशी आशा होती. मात्र 31 मार्चच्या अवघे 2 दिवस आधी आपल्या अर्थमंत्र्यांनी शेतकऱ्यांनी कर्जफेड करावी असा उपदेश म्हणा किंवा आदेश म्हणा किंवा त्याला काहीही म्हणा तो दिला आहे. जानेवारी महिन्यापासून कर्जफेडीचे आश्वासन अस्तित्वात असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आपल्या वर मुला-मुलींची लग्न करून टाकले. आता आपले कृषी मंत्री म्हणतात की शेतकरी कर्ज घेतात आणि कर्जमाफीची वाट बघत बसतात. कर्जमाफी झाली की त्या पैशातून साखरपुडा आणि लग्न कार्य करतात. माणिकराव कोकाटे यांच्यासारख्या सुजाण कृषी मंत्र्यांनी असे विधान करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळले असे म्हटले तर अजिबात वावगे ठरणार नाही. कर्जमाफी केली नाही आणि शेतकऱ्यांनी कर्ज भरले तर मुला-मुलींच्या लग्नासाठी शेतकऱ्याला खाजगी सावकाराकडून कर्ज काढावे लागते. हे शेतकरी अंबानीच्या पोराच्या लग्नाप्रमाणे आंतरराष्ट्रीय कीर्तीची लग्न करू शकणार नाहीत, तरीही आपल्या ऐपतीप्रमाणे त्यांना लग्न करणे भागच असते. शेतकऱ्यांच्या बाबतीत अशी अपमानजनक भाषा वापरणे यावरूनच आपल्या राज्यात शेतकरी किती हतबल आहे तेच दिसून येते. आता बँकांनी आणि लग्नसराईच्या काळात शेतकऱ्यांना कलम 101 नुसार नोटिसा पाठवलेल्या आहेत. या नोटिसा सुमारे 23 लाख शेतकऱ्यांना पाठवण्यात आलेल्या आहेत. सरकारने कर्जमाफी या विषयावर आपले हात झटकल्यावर कर्ज देणाऱ्या बँकांना वसुली करणे भागच आहे. आता या कर्जदार शेतकऱ्यांचा वाली कोण आहे ते कोणालाच सांगता येणार नाही. पण 31 मार्चच्या 2 दिवस आधी कर्जमाफी होणार नाही हे सांगितल्यावर आता कर्ज भरणे तर सोडाच, खरीप पिकांसाठीही खर्चाची जुळणी कशी करावी हा सुद्धा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलेला आहे. चांगली शेती असलेल्या म्हणजेच चांगले आर्थिक उत्पन्न असलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांनाही शेतकरीच असलेले बाप सुद्धा आपली मुलगी देत नाहीत, हे सध्याचे जळजळीत वास्तव आहे. त्यापेक्षा एखाद्या सरकारी किंवा निम सरकारी नोकरीत काम करणाऱ्या कारकुनाला किंवा चपराशी असला तरी त्याला मुलगी सहज मिळते अशी स्थिती आहे. आता सरकारने सर्व शेतकऱ्यांनी आपल्या मुलामुलींची लग्न नोंदणी पद्धतीने करावी असा कायदा लागू करावा आणि जो कोणी शेतकरी मोठा खर्च करून लग्न करेल त्याच्या विरोधात कायदा करून कारवाई करावी, म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी मागण्याची वेळ येणार नाही. आता बऱ्याच प्रमाणात मुलीच्या बापाला हुंडा मागणाऱ्या मुलाच्या बापाचा आवाज हळूहळू समाप्त होत आहे, नव्हे तो संपलाच आहे. फक्त मुलाचे लग्न होत आहे हेच फार मोठे भाग्य आहे असेच मुलाच्या बापांना वाटते. त्यामुळे लग्नात हुंड्यांमध्ये होंडा मागणेही बंद झालेले आहे.
आता बँकांच्या वसुलीकडे आपण वळूया. शेतकऱ्यांचे नेते राजू शेट्टी यांनी सरकारने शेतकऱ्यांना दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पाळावे असे आवाहन केलेले आहे. शेतकऱ्यांना संघटित करून राजू शेट्टी हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्यभर आंदोलन उभे करत आहेत. जर बँकांचे अधिकारी वसुलीकरिता आले तर त्यांना चोपून काढू असे राजू शेट्टी म्हणतात. शेट्टी यांनी काहीही म्हटले तरी चोपून काढणे वगैरे गोष्टी जो कोणी करेल तो शेतकरी जिवंतपणे मरेल हे तुम्ही लिहून ठेवा, कारण कायदेच तसे आहेत. आसमानी आणि सुलतानी या दोघांच्याही कचाट्यात शेतकरी आधीच पिचलेला आहे. गेल्या 5-6 दिवसांत राज्यात झालेल्या अवकाळी पावसाने आणि गारपिटीने शेतकरी आधीच गार झालेला आहे. सरकार कर्जमाफी करणार म्हणून जिल्हा बँक, सोसायटी आणि इतर राष्ट्रीयकृत बँकांची वसुली थांबली होती. सरकारने हात झटकल्यावर आता बँकांनाही मोकळे मैदान मिळाल्याने शेतकऱ्यांवर कर्ज वसुलीचा वरवंटा फिरू लागलेला आहे. म्हणजे आई जेऊ घालेना आणि बाप भीक मागू देईना अशी शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे. त्यातच अजून एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, तो शेतमालाला मिळणाऱ्या भावाबद्दलचा आहे. यावर्षी शेतकऱ्यांना तुरीचे उत्पन्न बऱ्यापैकी झाले आहे, पण तुरीचे दर नेहमीपेक्षा 40% उतरलेले आहेत. कापूस आणि सोयाबीनचे पीक घेणे परवडतच नाही. भाजीपाल्यालाही भाव मिळत नाही. त्यामुळेच शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत आणि आपल्या श्रीमंत राज्यातील गरीब सरकार पळ काढत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था त्रिशंकू सारखी झालेली आहे. त्याला धड रडताही येत नाही आणि धड हसताही येत नाही. सरकारने कर्जमाफीचा फेरविचार करावा असे म्हटले तर सरकारच इतके कर्जबाजारी आहे की कर्जाच्या बाजारात सरकारचीच पत घसरलेली दिसते. या सर्व परिस्थितीमुळे सरकार आणि शेतकरी यांना कुणी काय आणि कसे करावे हे सुद्धा समजेनासे झालेले आहे. हा गोंधळी लोकांचा गोंधळ किती शेतकऱ्यांचा बळी घेईल हे कोणालाच सांगता येणे शक्य नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.